नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. आणि तिळाचे लाडू बनवण्याची इतकी सोपी पद्धत याआधी तुम्ही कुठेही पाहिली नसणार आहे. ना गूळ गरम करायचा, ना पाक बनवायचा, ना हाताला चटके बसणार, एकदम हसत खेळत मजा घेत तुम्ही लाडू बनवणार आहात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, एक छोटी वाटी भरून. आता इथे मी तीळ घेतलेत, तर हे तीळ बरोबर चारशे ग्राम आहेत, पूर्ण एक मोठी वाटी भरून. आणि आपल्याला गूळ लागणार आहे, तर मी इथे चिक्कीचा गूळ घेतलाय. हा गूळ मी पूर्ण अर्धा किलो घेतलाय, कारण की चारशे ग्रामसाठी आपल्याला चारशे ग्राम घेतला असता तरीही चाललं असतं, पण आपण शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतल्यामुळे मी बरोबर अर्धा किलो गूळ घेतलाय. तर आता सगळ्यात आधी आपण ही तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण भाजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजून घेते. इथे मी कढई तापत ठेवली आहे आणि कढई पण बऱ्यापैकी तापली आहे. तर आपण हे शेंगदाणे याच्यामध्ये वतून भाजून घेऊया. शेंगदाणे छान आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे, त्याची साल अशी सहज निघाली पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. छान शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले. आता याची सालही व्यवस्थित निघले निघेल. तर आता आपण शेंगदाणे काढून घ्यायचे. आता आपण तीळ भाजून घ्यायचे. तीळही आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. थोडासा असं तडतड आवाज यायला लागला की आपल्याला गॅस एकदम स्लो करून टाकायचा आहे.
तर तिळही छान असे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण तिळही काढून घेऊया एका भांड्यामध्ये.
आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण आता आपल्याला गॅसचं काही काम लागणार नाही आहे. शेंगदाणे पण मी सोलून घेतले, याची साल काढून घेतली. आता आपल्याला शेंगदाणे मिक्सरमधून काढून घ्यायचे. खूप बारीक नाही करायचे, आपल्याला थोडेसे असे जाडसर ठेवायचे.
तर पाहू शकता तुम्ही, बिलकुल हे आपण बारीक केलेले नाही आहे. तर आपल्याला हे लाडूमध्ये घालायचे म्हणून हे थोडंसं आपण असं जाडसर ठेवलं आहे. आपण शेंगदाणे याच्यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला बिना पाकाचे लाडू करायचे आहेत, म्हणजे बिलकुल गूळ गरम करायचा नाही. त्यामुळं काय करायचं आपण, मी आता याच्यामध्ये अर्धे तीळ काढून घेते.
आता दोन वेळा करून आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचे. एकदम संगतीच नाही वाटायचे, दोन वेळा थोडे थोडे करून वाटून घेऊ.
तर आता याच्यामध्ये तीळ काढून घेतलेत ना, तर आता मी अर्धा गूळ याच्यामध्ये काढून घेते. आपल्याला गूळ आणि तीळ दोन्ही एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरला.
तर हा गूळ जो आहे चिक्कीचा तो मी जरा कट करून घेतला होता. खूप जास्त चिकट असतो, त्यामुळे थोडा कापून घ्यायचा आधीच.
चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही बघा, तर अशा पद्धतीने गूळ आणि तीळ असे मस्त मिक्स झाले आहेत याच्यामध्ये. हे आपण याच्यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला बाकीचे तीळ याच्यामध्ये काढून घ्यायचे. तर हे एवढे तीळ मी बाजूला ठेवते, हे दाखवणार आहे तुम्हाला मी बाजूला का ठेवते ते. आणि हे याच्या एवढ्या तिळामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचा आहे.
तर आता बाकीचा राहिलेला गूळही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित पहिल्यासारखं सगळं मिश्रण चालू बंद चालू बंद करत वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तर आता सगळं आपल्याला एकदम व्यवस्थित वाटून झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम मस्त असं ओलं झालं हे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून घ्यायचे. आणि हे जे मी तीळ वेगळे ठेवले होते हे तीळही याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
सगळंच मिश्रण एकदम मस्त असं एकजीव झालेलं आहे, एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक चमचा इतकं तूप टाकून घेते. तुपामुळं काय होणार आहे की टेस्ट तर चांगलीच लागणार आहे खाताना, पण हाताला बिलकुल चिपकले जाणार नाही. हे असे पण चिपकणार नाहीच आहेत, पण एकदम सहज असे लाडू बनले जातील.
तर एकदम छान अशी सोपी पद्धत आहे लाडू बनवायची, कुणालाही कंटाळा येणार नाही आणि कुणीही सहज बनवेल इतके सोपे लाडू आहेत बनवायला. जेव्हा मला ही ट्रिक माहिती झाली तेव्हा मी दोन वेळा असे लाडू बनवलेत आणि खूप छान झाले दोन्ही वेळेस. तर म्हटलं चला आता व्हिडिओ दाखवायला काही हरकत नाही आहे, कारण की खूप सोपी ट्रिक आहे, कोणीही आवडीने लाडू बनवतील. कारण याआधी मला लाडू बनवायचं, तिळाचे लाडू बनवायचे म्हणजे खूप कंटाळा यायचा, मिश्रण थंड झाल्याच्यानंतर त्याचे लाडूच बनत नसायचे. तर आता ही इतकी सोपी पद्धत आहे की आपण टी व्ही पाहता पाहताही अगदी सहज असे लाडू बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवा आणि मलाही कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही, आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला बिस विस बिलकुल विसरू नका. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली नसेल तर तेही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी का नाही आवडली ते, कारण खूप लोकं काही कमेंट करत नाहीत आणि मला काहीही सांगत नाही, मग मलाही कळत नाही. तर चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्त खा आणि मस्त राहा.